नमस्कार नमस्कार मित्रांनो, नमस्कार. कसे आहात? बरे आहात तुम्ही सगळे? बरे असणार मला अपेक्षा करतो तुम्ही सगळे बरेच असणार. तर आज आहे रविवार आणि आज आता आपल्या वैष्णवी मोर्या गेले आहेत महाबळेश्वरला. माझी भाचीचं सासर आहे तिकडे, तर आपण पण तिकडे जाणार आहोत. निलेश rIDER जर तुम्हाला माहिती असेल, त्याच्याच गावी चाललो आहे, म्हणजे त्याचं गाव आहे ते. आपण त्याच्या गावीच वैष्णवी मोर्या गेलेत आणि आपण आता मागून जाणार आहोत त्यांना आणण्यासाठी. तर तो एक वेगळा ब्लॉग येणारच आहे. आणि आज बऱ्याच दिवसांनी असा ब्लॉग नाही केला आहे, तर आपण आज ब्लॉग करतो आहे. आणि घरी एकटा आहे तर मित्रांनो काहीतरी झालंच पाहिजे आणि तुम्हाला दाखवलंच पाहिजे. त्यासाठी आपण आज घेऊन आलो आहेत कोलंबी. कोलंबी घेऊन आलात, ती आतमध्ये आहे, सगळं तुम्हाला दाखवणार आहे. थांबा थांबा थांबा, बघूया बघूया, सगळं दाखवतो तुम्हाला. तर आजचा दिवस असाच जाणार आहे आपला आणि त्या आज recipe ती बनवायचीच आहे, तो व्हिडिओ तुम्हाला जाणार आहे. त्यानंतर आपलं संध्याकाळी जायचं आहे केस कापायला. हा जो आंबोडा होता वाढला आहे ना आपला, ह्याला कापायचा आहे. आता एक वेगळं लुक द्यायचं आहे, म्हणजे हे लुक तुम्हाला नंतर पुढच्या मला शायद महाबळेश्वरला जाईन तेव्हा ते लुक तुम्हाला दिसेल वेगळं केस कापलेले, तर ते तुम्ही बघणारच आहेत. इथे नितीन पाष्टे यांचे ब्लॉग चालू आहेत. असे बरेच ब्लॉगर आहेत, त्यांचे मी ब्लॉग बघत असतो. तेजस आहे, रत्नागिरीचा तेजस आहे, त्याचे व्हिडिओ पण बघायला मजा येतात. तो पण त्याचे मासेमारीचे व्हिडिओ असतात, recipe असते, तर ते बघायचं. परत नंतर आपले बेलपालकर गणेश कोहली आहेत, त्यांचे व्हिडिओ पण मजा येते बघायला. आपला भाईंदरचा मुंबईचा कोहली, तसंच आपली मैत्रीण आहे आपली एक नवीन आता रेसिपीच ब्लॉग तिने केलेला आहे, शंभवी the word असं काय ते, Shambhavi words, Shambhavi words I think. मी तर मागच्या व्हिडिओमध्ये मी टायटल टाकलेलं त्याचं, तर ते आहे, ती पण आहे, तिचे व्हिडिओ पण चांगले असतात. बघणार का नवीन recipe आहेत. आपण पण तर छोटे छोटे मोठ्या recipe बाहेर करत असतो, बाहेर करायची वेगळी मजा असते, पण ती करणार आहे व्हिडिओ मी. राईड एक करायची मला नाशिकची, सूरज म्हणून आहे suscriber आहे, त्याच्याबरोबर आणि आपला प्रशांतबरोबर तर नाशिकची एक राईड करायची आहे. त्यासाठी मला एक सुट्टी घ्यावीच लागणार आहे. मम्मी पण भरपूर वाट बघते त्या राईडची, मला स्वतः मी स्वतः उत्सुक आहे मग त्या राईडसाठी. आणि आता आपण जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओसाठी, तर ते जाऊन बघूया. घरी असले की असं काही ना काहीतरी करायला मजा येते. आणि म्हणजे मला नॉनव्हेजच करायला मजा येते, व्हेज नाही. व्हेजमध्ये मी केलं तर पनीर आयटम फक्त केलं तर, बाकी अजून मी इंटरेस्ट नाही व्हेजमध्ये. तर आता आपण आणली आहे कोलबी. कोलबी मी साफ करून घेतलेली आहे. साफ करताना व्हिडिओला दाखवलं नाही तुम्हाला. परत तयारी करतोय आता. इथे मसाला आहे, तिखट मसाला, इथे घाटी मसाला घेतलेला आहे थोडा, इथे हळद घेतलेली आहे, ताट आणि सुरी आहे घेतलेली आहे, इथे कापण्यासाठी कांदा आहे, बटाटा मी टाकतो कारण मला कोलबी रस्सा ते बटाटा असलं की अजून मजा येते खायला, तो मी बटाटा तिथे टाकतोय. एवढं सामान आहे, जास्त सामग्री नाही, मोठं काय करणार नाही आपण. इथे भाकरी आणलेली आहे, याच्यात मी भाकरी घेऊन आलो म्हणजे खायला, ठीक आहे. तर करूया रेसिपीला सुरुवात. चला, तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, ते आहे, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या तर आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर पहिलं मी कांदा आणि हे कापून घेतो, मग बाकी पुढे आहे. इथे पॅन ठेवलेलं आहे, पॅनवरती आपण बनवणार आहोत. बघू आता जे बनणार आहे ते आपण खाणार आहे, बस. चला, तर आता मित्रांनो पहिला कांदा कापून घेऊया. कांदा कापून घेतो आणि नंतर मस्तपैकी आपण recipe चालू करणार आहोत. जेव्हा घरी असतो ना तेव्हा असं एकटा, तर मला असं कधी बनवायचं वाटतं, म्हणजे मजा येते बनवायला. तर बटाटे कापून घेऊया आपण फटाफट.
म्युझिक.
तर मित्रांनो मस्तपैकी आपण बारीक कापून घेतलेलं आहे आणि recipe आपलं सगळे आयटम आहेत ते तयार आहेत. बस आता बनवायला घेऊया, सुरुवात करूया. जाम भूक लागलेली आहे आणि बराच वेळ झालेला आहे. पहिला आपण करूया अग्नीला प्रज्वलित करून. चला तर मस्तपैकी प्रज्वलित झाली आहे. तेल टाकणार आहोत, कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घेऊया. आणि आपला एक चम्मच लागणार आहे, तर चम्मच घेऊया आपण. हा चम्मच, इसी चम्मच से हम बनाएंगे recipe. चला तर पहिला आपण तेल टाकून घेऊया आधी. तेल याच्यात आधी आपण कांदा वगैरे परतून घेणार आहोत, मिरची टाकणार आहोत. मिरची वगैरे सगळं व्यवस्थित परतून झाल्यावरती गॅस बारीकच ठेवतो, कारण लगेच तापणार आहे. आणि हा फिश करी मसाला आहे, हा थोडा मी वापरणार आहे याच्यातला. तर आपण करीसाठी हा रोज सुहानाचा फिश करी मसाला वापरणार आहेत. ढँटाळँग मिरची. आता कढीपत्ता नाही आहे, कोथिंबीर मला बघायला लागेल अजून, कारण मी फ्रीजमध्ये काहीच बघितलं नाही, काय नाही ते जे होतं ते बाहेर ते मी सगळं काढलेलं आहे. तर मिरची आहे थोडीशी कापून कट करून घेऊया उभी. मिरची टाकून घेतलेली आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीर नंतर टाकू, कढीपत्ता असली तर माहिती नाही, तर कोथिंबीर आपण शेवटला टाकणार होतो. पहिलं हे आधी टाकून घेऊया. आणि ही कोलंबी आहे, हे बघा एवढीशी मी आता मालावडांना घेऊन आलो आहे, थोडीफार माझ्यापुरताच आहे, जास्त काय हे नाही आहे, कोण नाही खाणार, मी एकटाच आहे. तर मला वाटतं थोडंसं अजून तेल टाकायला हवे, ते तडतड तडतड उडणार आहे. तर तुम्ही पण लांब राहा जरा, नाही तर तुमच्यावरती पण तेल उडेल. स्क्रीनच्याहून लांब राहा, स्क्रीनपासून मुलांना दूर करा, म्हणजे स्क्रीनवरतून तेल उडणार नाही तुमच्यावरती. <laughs> तर कांदा टाकूया पहिला. कांदा व्हाईट कांदा आहे आपल्याकडे आता, तो नॉर्मल रेडवाला कांदा नाही आहे. तर हे व्हाईट कांदे आहेत, चला चांगले आहेत ते पण, तब्येतीला चांगले असे बोलतात व्हाईट कांदे आहेत. आणि मजा येणार आहे कोलंबी खायला. तुम्हाला कोणाकोणाला आवडते कोलंबी कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला म्हणजे तुमच्या की कोणाला कोलंबी खायची असेल माझ्याबरोबर तर नक्की सांगा. आपण एक मस्त की बाहेर जाऊन बेत करू खास कोलंबीसाठी.
चल झूठा.
मला सांगा, आपण लिस्ट काढीन, मग मी त्यांनाच फक्त बोलवणार, बाकीच्यांना नाही बोलवणार.
कुछ भी,
कुछ भी <laughs> ना, म्हणजे बाकीचे फक्त व्हिडिओचा आनंद घेणार असं म्हणायचं. आपण करू एक मस्त की प्लान, तुम्ही या आणि तुमच्या हाताने पाहिजे तर बनवा, मी शूट करीन तुम्हाला. जसं की ॲक्च्युली स्पॉट जवळच्या जवळ बघायला तर मनोरीच मस्त आहे माझ्यासाठी. तिकडे जाऊन मस्त बसवता येतं समुद्रकिनारी आणि तिकडे जाऊन आपल्याला मस्त की ही अशी recipe करता येईल. तर मित्रांनो, कांदा आपला मस्त फ्राय झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडीशी टॅमॅटो, म्हणजे थोडीशी नाही, सगळे टॅमॅटो टाकणार आहे. तर टॅमॅटो आपण टाकून घेऊया आधी. तर हे टॅमॅटो पण आता हे चांगलं मिश्रण होऊ दे, एकजीव होते चांगला. हे मसाला झाला की याच्यात मसाला टाकून घेणार आम्ही. मग हे पूर्णपणे शिजत ठेवून त्याच्यानंतर आपण ही कोलबी आहे ती कोलबी त्याला सोडणार आहोत. हां, हे आवाज करायला कोणाला मजा येते, म्हणजे असं ठेवायचं, असं करायला कोणाकोणाला आवडतं सांगा. चला, असं चमचा आपटायचं ना जास्त, तो प्रेमानेच करा, पण काय काय जण आवडतं खाड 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 खाड, ए चायनीज बनाव. <laughs> चला, आता हे शिजतंय तोपर्यंत तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. आपल्याकडे आपण नवीन काहीतरी गॅजेट्स घेतले, कॅमेऱ्यासाठीच घेतलेले आहेत. तर हा एक कॅमेऱ्यासाठी गॅजेट घेतला, ह्याचा व्हिडिओ नंतर येईल, ह्याचा अनबॉक्सिंग व्हिडिओ येईल. तसाच अजून एक आहे, दाखवतो दाखवतो दाखवतो, हिरो ॲक्शन कॅमेरा. यस, तर मित्रांनो, हा मित्र आपला वसंतने आपल्यासाठी USवरून आणलेला आहे. ह्याचा अनबॉक्सिंग पण करायचं आहे. तर thank you वसंत, हा आपल्याला आणल्याबद्दल. म्हणजे USवरून आणला, म्हणजे इथे आणि तिथल्या प्राईजमध्ये बराचसा फरक पडतो, बऱ्यापैकी, म्हणजे 3-4 हजाराचा फरक पडतो. ऑलवेज 3-4 हजार म्हणजे आपल्यासाठी भरपूर आहेत. आणि हा त्याने आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. ह्याचा अनबॉक्सिंग मी नंतर आपला एक व्हिडिओ वेगळा बनवला आहे, त्याच्यामध्ये मजा आहे. हा पण मी कधी वापरतो असं झालेलं आहे. हा पण आपण राईडला वापरू शकतो मस्तपैकी, म्हणजे वेगवेगळ्या अँगलसाठी. तर हा व्हिडिओ आपल्याला नंतर बघायला मिळेल. येस, तर बघून घ्या फक्त. असा हा कॅमेरा आहे आणि हा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये आपलं गॅजेट्स आहे. पण आजचा व्हिडिओ फक्त recipe चा आहे, <laughs> हे नंतर आहे. तर आपण recipe कडे जाणार आहोत, recipe कडे वळूया. जरा वेळ लागेल थोड्या वेळाने, परत तुम्हाला अशी असं भेटतो तुम्हाला मी कसं असं. तर आता मित्रांनो, हा मस्तपैकी फ्राय झालेला आहे, टॅमॅटो पण हे झालेला आहे, तो अजून शिजेल. आता आपण ह्याच्यात आपल्याकडे वाटण नाही केलं आहे, आपण वाटण नाही आपल्याकडे, वाटण नसल्यामुळे आपण हे रेडीमेड मसाला आहे सुहानाचा, तो आपण वापरणार आहोत. आणि तो पण थिक मसाला चांगला वाटण आहे, तो पण शिजू द्यायचा आहे. शिजू दिला की नंतर त्याच्यात मग आपण बाकीचे इंग्रेडियंट्स आहेत, हा शब्द बरोबर बोललो, थोडंसं इंग्लिशचं आहे, तर ते चुकीचं असेल तर सांगा मला. तर सामग्री आपण टाकणार आहोत आता. तर सामग्रीमध्ये हे बटाटे पण आत्ताच सोडतो, म्हणजे हे चांगले अजून शिजून पण होतील. जे आहे ते सगळं टाकून घेतो. आपला कोथिंबीर थोडी वाढ आलेली आहे, ही कोथिंबीर पण ह्याच्यात टाकून घेऊया. आणि हे मसाला आहे सगळ्यात बेस्ट मसाला म्हणजे हा आगरी कोळी मसाला. मी मगाशी घाटी म्हणलं असेल पण चुकीचं घाटी नाही, आगरी कोळी मसाला जो मस्त बऱ्यापैकी टेस्ट देतो. तर हा तिखट मसाला तो पण आपण टाकणार आहोत.
जेवढं तिखट तेवढी मजा. आयुष्यात तिखट आणि गोड दोन्ही गोष्टी असायला पाहिजे, तेवढाच आयुष्याचा स्वाद मस्त लागतो असं बोलतात. म्हणजे भांडणं पण व्हावी, प्रेम पण व्हावे.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
ठीक आहे, आता मी काही तुम्हाला संभाषण देत नाही, तुम्ही आपल्या RECIPI ची मजा घ्या, बाकीकडे लक्ष देऊ नका. हा मसाला टाकल्यानंतर आपण जो ह्याचा मसाला आणला आहे तो पण टाकून घेणार आहोत. आणि हे एवढं असं मस्त की गॅस बघा किती बारीक आहे. येस, बारीकच आहे. हा बारीक झाल्यानंतर ह्याच्यामध्ये हा सुहाना मसाला आपण टाकणार आहोत. तर थोडा सुहाना मसाला रेडी असा टाकायचा आहे. जेवढं घट्ट करू ना त्या खायला मजा येणार आहे. सगळं टाकत नाही, थोडासा ठेवून देतो, एवढा आपला नाही होणार का आपली फिशची क्वांटिटी तेवढी नाही आहे. फिश आपण एवढी झाली आहे, थोडीशीच आहे,
वापिस रख उसे.
जास्त नाही आहे. ठीक आहे आपल्यासाठी. तर हे वाटण आहे, आता हे थोडं ह्याच्यात पाणी सोडूया आपण. भाई असंच खायला मजा येईल तुम्हाला, आहे ना. बघा ना, बटाटे पण असे मसाले, जर बटाटे, त्यात कांदा, टॅमॅटो, वा, आणि मिरची. बाई आता घाटावरचा ठेचा झाला. तर आता थोडं पाणी सोडूया आणि मग हे जरा वाटण आहे थोडं शिजत ठेवूया. तर मित्रांनो पाणी टाकलेलं आहे मस्त की. हा अजून आपण आटवायचा आहे थोडासा, शिजेल तसा तो मस्त आहे की. आणि मीठ थोड्या वेळाने टाकेन मी परत ह्याच्यामध्ये. आपल्याला म्हणजे आपण कोकणात जसं आगळ टाकतो ते आगळ पण टाकणार आहे ह्याच्यात मी. तर हे चांगलं शिजू दे, शिजल्यानंतर परत भेटू थोड्या वेळाने. तर आता मित्रांनो उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपण हा जो हे आपण तिथं आगळ दिसतंय ते आगळ टाकणार टेस्टसाठी. हा, तर हे टाकून झाल्यानंतर आपण सोडणार आहोत कोलंबी. इथे थोडंसं मीठ काढून घेतलं आहे मी, मीठ काढून घेतलं आहे. आणि मीठ कसं मला चमच्याने टाकून अंदाज नाहीत, असं बोटाने घेऊन जेवढं हाताने तो एक अंदाज मिळतो मला की किती पाहिजे, मग मी एक साईडला काढूनच घेतलं आहे, चमच्याने मी टाकत नाही. तर हे पण चांगलं शिजलेलं आहे, आगळ पण टाकलेलं आहे. आता आपण सोडूया आपली कोलंबी. थोडं पाणी आहे याच्यात, पाणी काढून टाकतो. पाणी काढल्यानंतर ही जी कोलंबी आहे ती आपण सोडणार आहोत. आता ह्याला शिजू द्या बऱ्यापैकी, 5 मिनिटात शिजणार. आटेल म्हणजे आटणार नाही. आता ही कढई बंद होतो म्हणजे मी थोडंसं मीठ पण टाकून घेतो. मिठाचा अंदाज घेऊन आपला हाताने, बस हे परफेक्ट आहे.
टँग टँग या काय बुडबुड येतात, वा एक नंबर एक नंबर. अशीच उकळी येत राहू दे, मजा येते मजा येते. उकळी आली आहे तोपर्यंत, म्हणजे हे उकळी येईपर्यंत आपण मस्त की साईडची कामं करून घेतलेली आहेत. भांडी होती सटासट धुवून घेतली आहे फटाफट, म्हणजे काय पसारा नको. चला आता हे उकळी येणार आहे थोड्या वेळानं, मग आपण सर्व करणार आहोत. एकदा चेक पण करू शिजलं की नाही, आणि शेवटनंतर कोथिंबीर सोडायचीच आपल्याला. तर आपण इथं कोथिंबीर पण घेतलेली आहे, तर कोथिंबीर आपण सोडणारच आहोत. हे चांगलं मस्त की शिजलं असणार अशी अपेक्षा करतो. चांगलं घट्ट करणार आहे मी मस्त की, अजून असं घट्ट आलं की खायला मजा येणार आहे. वा, तर हा बघा पीस कोलंबी, या मित्रांनो कोलंबी खायला. हा हा. तर असंच घरात बसून ना काहीतरी करायला छोटं मोठं, म्हणजे नॉनव्हेजच्या बाबतीत करायला मजा येते. चिकन असं फ्राय करायला किंवा चिकन मेन म्हणजे चुलीवरचं चिकन खाण्यात जी मजा आहे ना ती कुठेच नाही. सुनील यार तो चिकन बनवतो ना, आमच्या गावी सुनील आहे आपला भाऊ, सुनील बनवतो ना चिकन चुलीवरचं, ते टेस्ट ती बाबा वेगळी येते, ती अजून पण जिभेवरती रेंगाळते अशी त्यावेळेला, आणि भारी वाटतं. तर चुलीवरचं जी वेगळीच मजा आहे, चुलीवरची जी चव लागते ती कोणीच विसरू शकणार नाही. मस्तपैकी शिजू दे, मग मी ताटात वाढून घेतो आणि मग तुम्हाला ते आपलं असं वाढलेलं ताट दाखवतो. चला तर मित्रांनो हे बघा, इथे याला कांदा कापलेला आपण, थोडंसं गाजर कापलेलं आहे, आणि हा आपला कोलंबी रस्सा एकदम म्हणजे सुक्कावाला, सुक्का केलेला आपण एकदम भाई. त्याच्यानंतर भाकरी आणली आहे मी, आणि हा थोडासा राईस आहे. वा कसं वाटतंय ताट आपल्याला नक्की सांगा. तर आपली सोय झालेली आहे, तुम्हाला पण उत्सुकता असेल म्हणजे कसं झालं हे सांगायचं आहे, सांगतो ते पण सांगतोय. तर मी आता ट्राय करतोय. <clears throat> तर मस्तपैकी हे बघा भाकरी तोडलेली आहे, आणि हा घेतला बाईट, वा. आणि जिंकलं, जिंकलं भाई, मजा भाई. हॉटेल गरजच नाही जायची हॉटेलमध्ये, एक नंबर झालं आहे, तिखट झालं आहे मस्तपैकी झणझणीत, आणि टेस्ट तर उत्तम आहे. म्हणजे वाटणांची गरज नव्हती, तो रेडीमेड जो सुहानाचा मसाला होता त्यानेच काम तमाम करून टाकलं. मजा या मित्रांनो,
बाप रे, मैं तो कुछ और ही समझ रहा था।
आनंद घ्या तुम्ही पण. बघा परत एकदा, अजून एकदा घ्या मजा. बघा अशी भाकरी आणि हा मस्त वाव, आणि ही आपल्या
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है।
सुंदर झालं आहे, सुंदर झालं आहे मित्रांनो, एक नंबर, एक नंबर झालं. शिजलं आहे छान आणि पूर्ण असं रस्स्याला एक मस्त आंबटपणा, कोलबीचा रस्सा जो हे असतो तशी टेस्ट आहे पूर्णपणे, मजा आली. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करू नका. तुम्ही पण असेच छोटे छोटे घरात ट्राय करत राहा व्हिडिओ. जर कोणी नसेल तर मजा करा. अंड्याचा आयटम बनवा, फिशचा आयटम बनवा, चिकनचा आयटम बनवा, काही बनवा, जो हौशी असेल त्याने. यस, तर आता असा बनवलेला आहे आपण. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तर बाय बाय बाय. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. चला तोपर्यंत आपण इकडे मस्त की फस्त करून टाकू.